नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बुलेटिनमध्ये आपण सुरुवात करतोय आत्ता या क्षणाच्या ब्रेकिंग न्यूज. आणि ती ब्रेकिंग न्यूज अशी आहे की ST महामंडळाचा अक्षम्य हलगर्जीपणा समोर आलाय. निष्काळजीपणा आणि भावशून्यता समोर आलेली आहे. संत निवृत्तीनाथांची पालखी त्र्यंबकेश्वरहून pandharpurला नेण्यासाठी ST महामंडळानं चक्क देवस्थानाकडनं एकाहत्तर हजार रुपये घेतले. वारकऱ्यांनी वर्गणी काढून हे पैसे एसटीला भरले, तेव्हाच महामंडळानं शिवशाही बस पाठवली आहे. corona महामारीमुळे वारी काढू नका अशी विनंती सरकारनंच वारकऱ्यांना केली होती. ती वारकरी संप्रदायानं कुठलाही विरोध किंवा गाजावाजा न करता ऐकली. त्यातही जर त्यांना बसचे पैसे भरावे लागत असतील तर पुढे काय बोलायचं हा प्रश्नच आहे. कारण या बसमध्ये फक्त वारकरी नव्हते तर संत निवृत्तीनाथांची पालखी होती. परिवहन मंत्री अनिल परब यांनी हे गैरसमजातून घडल्याचं मान्य केलंय. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, नेमकी काय माहिती याबद्दल?
विशाल, खरं तर सरकारनं corona पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतला होता की दिंडीमध्ये लाखो वारकरी pandharpurात दाखल होतात, आणखीन याचमुळे कोरोनाचा प्रादुर्भाव अधिक ताकदीनं फैलावू शकतो, यामुळे दिंडी काढू नका असं आवाहन सरकारने केलं होतं. आणखीन वारकऱ्यांनी सुद्धा त्याला प्रतिसाद दिला. आणखीन अर्थातच एकही दिंडी महाराष्ट्रात निघाली नाही. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रातनं अत्यंत प्रमुख महत्त्वाच्या दिंडी pandharpurात दाखल होत असतात, यांच्या पादुका दाखल होत असतात. नाशिकच्या निवृत्तीनाथ महाराजांची जी दिंडी आहे आणखी याच्या पादुका सुद्धा शिवशाहीच्या माध्यमातून pandharpurात गेल्या. आणखीन या बससाठी म्हणून एकाहत्तर हजार रुपये या मंडळाला पूर्णपणे भरावे लागले होते. परिवहन महामंडळाच्या खा-, माध्यमातून ज्यावेळेस पैसे भरले गेले त्याच वेळेस खरं गाडी पाठवण्यात आली आणि ही माहिती ज्यावेळेस न्यूज एटीन लोकमतनं उघडकीला आणली, आणखीन एक धक्कादायक प्रकार महाराष्ट्रातल्या सगळ्याच दिंड्यांच्या बाबतीतला उघड आला. प्रत्येक ठिकाणी शिवशाही मिळण्यासाठी, शिवशाही घेण्यासाठी, शिवशाहीनं pandharpurात जाण्यासाठी म्हणून पैसे भरले गेले, पैसे भरावे लागले, अशा प्रकारचं धक्कादायक वास्तव समोर आलं. न्यूज एटीन लोकमतनं उघड केल्यानंतर तातडीनं प्रशासकीय यंत्रणा खडबडून जागी झाली. परिवहन मंत्र्यांना स्पष्टीकरण द्यावं लागलं. कृषी मंत्री दादा भुसे यांनी सुद्धा युवा सेनेच्या माध्यमातून या पैशांचा परतावा केला जाणार याचं आश्वासन सुद्धा दिलं. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे की जर का सरकारी आदेश जर का आपण बघितला तर त्या सरकारी आदेशाचा अभ्यास जर का केला तर आपल्याला तीन गोष्टी स्पष्ट होतात. एक तर परिवहन खात्यानं या वारकऱ्यांकडनं कोणतेही पैसे घ्यायलाच नको होते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की प्रत्येक जिल्हा प्रशासनाला सरकारच्या माध्यमातून सूचना देण्यात आल्या होत्या, आणखी या निधीची तरतूद करण्याची व्यवस्थाही करण्यात आली होती आणि तशा प्रकारच्या निधीची तरतूद सुद्धा करण्यात आली होती. पण जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून कोणताही पैसा याकरता भरला गेला नाही. अखेर वारकऱ्यांना वर्गणी काढावी लागली आणि हे पैसे भरावे लागले. हा वारकऱ्यांचा थेट अपमान आणि थट्टा नक्कीच म्हणता येईल. एक तर ज्या पद्धतीनं वारकरी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं, यात कोणता जात धर्म पंथ नसतो, pandharpurच्या विठ्ठलाच्या दर्शनाची आस असलेला असतो तो फक्त एक प्रामाणिक गावकरी प्रामाणिक माणूस, प्रामाणिक व्यक्ती आणि त्या भक्तिभावानंच तो जात असतो, आणखीन त्यालाच आपण म्हणतो वारकरी. आणि या वारकऱ्यांची अशा प्रकारची थट्टा आणि अपमान याच सरकारकडनं याच दिवशी होत असेल तर कशा प्रकारचं साकडं सरकार वारकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी या पंढरपुराला, श्री विठ्ठलाला घालतंय? ही थट्टा आहे का अपमान आहे? न्यूज एटीन लोकमतनं हे दाहक वास्तव उघडकीला आणलं आणि जागून खडबडून जागू झालेल्या प्रशासकीय यंत्रणा आता वारकऱ्यांच्या या पैसे भरले गेले त्यांच्या मागे लागते, त्यांची अर्जव करते, त्यांची विनंती करते. तर दुसरीकडे शिवसेनेचे कृषी मंत्री दादा भुसे युवा सेनेच्या माध्यमातून आदित्य ठाकरे यांनी आदेश दिल्यानुसार पैसे भरण्यासाठी धावपळ करते. तर तिसरीकडे अनिल परब जे परिवहन मंत्री आहेत, ज्यांनी हे पैसे भरून घेतले, त्यांनी अक्षरशः हे पैसे परत केले जाणार अशा प्रकारची सारवासारव सुरू केली आहे. आता या सगळ्या सारवासारव करून उपयोग काय? जी काही जायची ती गेली आहे, पण अशा प्रकारची थट्टा करायचा आदेश का? अशा प्रकारची दाहक वास्तविकता समोर येते ती करण्याची गरज होती का? प्रशासकीय यंत्रणांनी जर का सरकारनं दिलेले आदेश स्पष्टपणे पाळले असते, त्या सूचनांचं पालन केलं असतं तर ही वेळ आली नसती. आणि पण वारकऱ्यांचा समंजसपणा किती चांगला आहे, किती उद्बोधक आहे हे यातून दिसून येत आहे. कोणत्याही प्रकारचा आकांडतांडव न करता श्री विठ्ठलाच्या दर्शनाची आस त्या वारकऱ्यांना होती, हे आपलं परम कर्तव्य आहे, आद्य कर्तव्य आहे. म्हणून कोणतीही बिनबोभाटपणे वर्गणी गोळा करून त्यांनी भरली, कोणताही आवाज उठवला नाही. पण सातत्यानं परिवहन महामंडळाला त्यांनी पत्र दिलं होतं, आवाहन केलं होतं की सरकारला आवाहन केलं होतं की कृपया आमचे पैसे घेऊ नका, ही विनंती केली होती. पण ती आर्जव सुद्धा या सुस्तावलेल्या प्रशासकीय यंत्रणेला जागा करायला अपुरी पडली.
बरोबर
न्यूज एटीन लोकमतनं ज्यावेळेस हे उघडकीला आणलं त्यावेळेस सगळेच जण पुढे येत आहेत, सगळेच जण बोलतायत, पण तोपर्यंत जी जायची ती गेली.
बरोबर.
पण वारकऱ्यांना आस होती फक्त श्री विठ्ठलाच्या दर्शनाची. विशाल.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. याबद्दल परिवहन मंत्री.